Bhokardan तालुक्यातील राजूर गणपती येथे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा राजूरमध्ये शालेय व्यवस्थापन समितीची अध्यक्ष म्हणून भीमाशंकर आप्पा दारुवाले यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. माजी अध्यक्ष संतोषभाऊ पुंगळे, कैलासभाऊ गबाळे, प्राध्यापक Botole sir, Jadhav sir, Gawali sir व शिक्षकवृंद यांनी व यांच्या मित्रमंडळांनी त्यांचा सन्मान व सत्कार केला. धन्यवाद. विनायक विद्यालयाची विद्यार्थिनी पल्लवी ढाकणे हिला फ्लिपकार्टकडून 32 लाखाचं पॅकेज, विद्यालयाकडून सत्कार. विनायक विद्यालय चांदा एकोची माजी विद्यार्थिनी पल्लवी मुरलीधर ढाकणे हिने नागपूर येथे नीटमधून BTech ही पदवी धारण केली. गुणवत्तेच्या बळावर बंगलोर येथील फ्लिपकार्ट कंपनीने वार्षिक पॅकेज 32 लाख दिल्याने परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. पल्लवीच्या या यशाबद्दल आज विनायक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चांदा येथे पल्लवीचा सत्कार खोलेश्वर शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष नानासाहेब ढाकणे व विद्यालयाचे प्राचार्य एस.एन. जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी पल्लवीचे वडील मुरलीधर ढाकणे, गावातील प्रसिद्ध नागरिक हरिदास ढाकणे, शेषराव फुके, किसन टोंपे, जगन तळेकर यांची उपस्थिती होती. J. V. Waghmode sir, G. T. Padul, S. N. Jagtap sir, Nanasaheb Dhakane यांनी पल्लवीचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पल्लवी ढाकणे विद्यालयात सत्कार केल्याने भारावून गेली. या प्रसंगी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन VR Pimpalse यांनी केले, तर आभार GB Bongane यांनी मानले. धन्यवाद.